Good afternoon. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्रशाला साडेगाव. माझे नाव वैष्णवी विनोद लोंढे, वर्ग आठवा.
Good afternoon. माझे नाव अलकनंदा संजय म्हेत्रे, वर्ग आठवा.
अ, प्रयोगाला लागणारे साहित्य: ग्लास, स्ट्रॉ, कोळसा, वाळू, दगड आणि कॉटन. निसर्गात उपलब्ध असलेल्या पाण्यामध्ये अनेक प्रकारचे जंतू असतात व हे आपल्याला माहीत नसते. व घरातील अनेक कामासाठी पाण्याची गरज असते आणि प्रत्येक वेळी अ, फिल्टरचे पाणी फिल्टरचे पाणी वापरणे शक्य नसते. म्हणून कमी वेळात पाणी कसे शुद्ध करायचे हे आम्ही सांगणार आहोत.
अशुद्ध पाणी जेव्हा मोठमोठ्या दगडांमध्ये अडकते तेव्हा त्यातील पालापाचोळा त्यात अडकतो व पाणी थोडं शुद्ध होते. ते पाणी वाळू व कोळशांमध्ये जाते. आपण जसे चाळणीने गाळतो तेच काम कॉटन करते व पाणी पूर्णपणे शुद्ध होते.
कोळसा पाण्यातील गाळ, कचरा आणि मोठ्या कणांचे फिल्टर म्हणून काम करतो. तो पाण्यातील धूळ आणि प्रदूषण काढ काढण्यासाठी वापरला जातो.
वाळू ही पाणी फिल्टर प्रक्रियेत मुख्य फिल्टर म्हणून वापरली जाते. खरं तर वाळू तीन थरांमध्ये बनलेली असते: जाड वाळू, मध्यम वाळू आणि सूक्ष्म वाळू.
दगडांचा वापर वाळूच्या फिल्टरला समर्थन देण्यासाठी केला जातो. पाणी शुद्धीकरण पाणी शुद्धीकरण प्रक्रियेत दगडांद्वारे पाणी संपूर्णपणे शुद्ध होते. वाळू आणि दगडाचे थर एकमेकांशी एकत्रितपणे कार्य करतात, ज्यामुळे पाणी शुद्ध होते आणि लहान कण फिल्टर होतात.
कापूस किंवा सुती कापडाचा वापर विविध प्रयोगा विविध जलशुद्धीकरण या पद्धतीत वापरला वापरला जातो. कापसाच्या धाग्यांमुळे शुद्ध पाण्यातील लहान कण, धूळ त्यामध्ये अडकतात व ज्यामुळे पाणी थोडं शुद्ध होते. पाणी शुद्ध करण्याच्या विविध पद्धतीमध्ये कापूस हा फिल्टर म्हणून काम करतो. Thank you. शुद्ध पाणी हे कोळशामध्ये येते, नंतर वाळूमध्ये येते, नंतर दगडामध्ये व कापसामध्ये येते. पाणी पूर्णपणे शुद्ध होते.